हाय हॅलो नमस्कार, मधुराज कुक अँड क्रिएशनमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. पहा तुम्ही, मी हा भात लातूरला खाल्ला होता, आलं ना लक्षात? लातूरचा म्हणल्यानंतर निलंगा राईस. तुम्ही जर लातूरला गेलाच तर हमखास तुम्ही हा भात खावा, म्हणजे कुठेही खावा पण खूप छान लागतो हा. एकदा ट्राय करा, म्हणजे बऱ्याच जणांनी केला पण असेल, घरीही करून पाहिला असेल. माझी मुलगी म्हणायची की निलंगा राईस खूप छान लागतो. म्हणजे काय होतं, ज्यावेळेस तिला लातूरला ट्युशनला ठेवलं होतं त्या टायमाला रविवारी त्यांच्या मेसला सुट्टी असायची, मग ही निलंगा राईस किंवा काही वेगवेगळे नाश्ते करत होते. त्यावेळेस ती म्हणायची निलंगा राईस खूप छान लागतो. आणि मी पण लातूरला गेल्यानंतर ट्राय केला. त्यासाठी कोलम तांदूळ, मसूरची डाळ, त्यानंतर कसुरी मेथी, गरम मसाला, तमालपत्र, शहाजिरी, त्यानंतर लाल तिखट, टोमॅटो, अद्रक, कोथिंबीर, मिरची, कढीपत्ता, कांदा आणि लसूण असं हे सर्व लागतं. आता मी इथे इथे मी तांदूळ अर्धा किलो घेतलेला आहे आणि अर्धी वाटी मसुरीची डाळ घेतली. दोन्ही छान धुवून थोडे वेळ भिजू घालून ठेवणार आहे. आता मी पातेल्यात तेल ओतून घेते. तेल थोडंसं जास्तच घ्यायचं, म्हणजे छान असं त्याला कलर पण येतो आणि छान असा चमचमीत होतो. आता मी इथे लसण घेतलेला आहे, तो खलबत्त्यात मी ओबडधोबड कुटून घेणार आहे, म्हणजे एकदम बारीक नको आहे आपल्याला. अद्रक पण आपण ओबडधोबड बारीक करून घ्यायचा. आता मी तेलामध्ये जिरे घेतलेले आहेत, ते थोडेसे लाल होऊ दिले आणि त्याच्यानंतर मी उभा चिरून कांदा जो घेतलेला आहे तो मी परतून घेणार आहे. जरा लाल होईपर्यंत तो छान असा परतून घ्यायचा आहे. ते लसण आणि अद्रक असं ओबडधोबड छान असं बारीक करून घेतले आणि थोडासा लाल किंवा गुलाबी कांदा कलर झाला कांद्याचा की त्याच्यामध्ये आपण मिरच्या टाकून घेणार आहोत. मिरच्यांनी अशी वेगळी छान अशी छान चव लागते, त्यामुळे पाच सात मिरच्या मी घेतलेल्या आहेत. आणि अद्रक आणि लसणाचे जे ओबडधोबड जे आपण बारीक करून खलबत्त्यात घेतलेलं होतं ते पण टाकून घेतले, ते पण छान असं तळून घेणार आहे. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये कांदा असा गुलाबी होईपर्यंत छान परतून घ्यायचा. त्याच्यानंतर मी त्याच्यात कढीपत्ता आणि कोथिंबीर टाकून घेणार आहे. एका गॅसवर मी इकडे गरम पाणी करून घेतलेले आहे, कारण कुठलीही भाजी असो किंवा भात असो काहीही असू द्या, त्यावेळेस आपण नॉनव्हेज असो किंवा आपली साधी भाजी असो त्याच्यात आपल्याला गरम पाणी टाकायचं, त्यामुळे छान कलर पण येतो आणि शिजतं पण लवकर. आता मी इथे गरम मसाला टाकला, मीठ टाकले, तमालपत्र टाकले आणि लाल तिखट टाकलेलं आहे. लाल तिखटाने छान चव लागते. मी थोडीशी सा रोजचं का लाल तिखट आणि थोडंसं बेडगी मिरचीचं लाल तिखट कलर येण्यासाठी मी दोन्ही मिक्स टाकलेलं आहे. आता तेलातच थोडा वेळ मी परतू देणार आहे आणि त्याच्यात मी आता टोमॅटो टाकून घेतले. तर टोमॅटो मी जास्त बारीक पण चिरलेले नाही आहेत आणि मोठे पण चिरलेले नाहीत, असं मध्यम आकाराचे मी चिरून घेतलेले आहेत टोमॅटो. छान परतून घ्यायचं. टोमॅटो छान असं परतून घेतलं की पहा असं तेल छान असं सुटायला लागलेलं आहे. थोडंसं का खाली लागू नये म्हणून सतत हलवत राहायचं, त्यामुळे लागणार नाही आहे. मी थोडंसं हिंग घातलेलं आहे, हिंगाने छान चव लागते. कोणत्याही भाजीत थोडंसं हिंग घातलं ना भाजीला छान चव लागते, त्यामुळे हिंग वापरायचं. आता मी गरम केलेलं पाणी मी टाकणार आहे, जेणेकरून आता त्याच्यामध्ये मी तांदूळ आणि मसूरची डाळ टाकून घेणार आहे आणि झाकण ठेवून ते शिजायला ठेवणार आहे. आता छान असा ता भात शिजून झालेला आहे nilanga rice आणि त्याच्यात आता मी तुपाची धार अशी छान टाकणार आहे. तुपाने छान चव लागणार आहे आणि शेवटी मी लिंबू त्याच्यावर पिळणार आहे, जेणेकरून थोडासा सुट्टा होईल आणि लिंबाची अशी आंबट छान चव त्याच्यात उतरावी. नक्की करून पहा, खूप सोपी आहे रेसिपी आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि करून पहा. धन्यवाद.